कसे आहात मित्रांनो? मी आता कल्याण वेस्टला गोपाळकृष्ण या हॉटेलला आता जाणार आहे आणि खाण्यासाठी ऑर्डर देणार आहे व्हेज. हे समोरच आहे हॉटेल गोपाळकृष्ण. हे पहा, हे आहे गोपाळकृष्ण हॉटेल आणि इथे चांगली क्वालिटी असते. आणि ह्या हॉटेलमध्ये आता मी पनीरचा आयटम शोधणार आहे. पनीर मला मसाला पाहिजे होता. पनीर मसाला, हां, पनीर मसाल्याची किंमत आहे एकशे पंचावन्न रुपये. ओके, इथला टेस्टी असतो. आणि बटर रोटीसुद्धा पाहणार आहे. रोटी, साधी रोटी अठरा रुपये आणि बटर रोटी तेवीस रुपये आहे. तर मी आता तीन रोट्या खाणार आहे. ओके, तेवीस रुपये किंमत आहे. हॉटेल कृष्णा कल्याण वेस्ट. आणि हे गोपाळकृष्ण हॉटेल आहे, इथे जरूर भेट द्या आणि छान पद्धतीनं सेवा आणि उत्कृष्ट पद्धतीचं आपल्याला सर्व आयटम मिळतील. त्यांच्या इथं C C T V camera आहेत. त्यानंतर सर्व प्रकार फक्त व्हेज.
Pure veg, pure veg,
हां हां, हे बघ, हे काउंटरला असतात. हे दुसरे मित्र माझे आहेत आणि हे सुद्धा आहेत. तर इथे सर्व प्रकारचं फक्त व्हेजमध्ये मिळते ना?
veg veg,
okay, मी सुद्धा आता ऑर्डर घेतले घरी.
South Indian, Punjabi dish,
Punjabi dish, South Indian, Chinese.
Chinese, pav bhaji, pizza, sandwich.
Okay, इथे सुद्धा बघा मूर्ती, देवाची मूर्ती आहे. तर नक्की इथे भेट द्या. आणि हे खूप हॉटेल माझं एक आवडीचं हॉटेल आहे. तर माझे मित्र पण आहेत. हे बघा, हा मित्र आहे, हा माझा मित्र आहे, नेहमी माझ्या माझी सेवा करतो. तर अवश्य याला काही असेल तर हा आपली सेवा पूर्ण करेल. Okay, thank you.